तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया की एक म्हणजे जे ह्याच्यामध्ये patient चा blood group match करावं लागतं का? म्हणजे हा पण एक क्रायटेरिया आहे का? आणि एका पेशंटला साधारण किती वेळा प्लेटलेट द्याव्या लागतात आणि त्यासाठी वेगवेगळे डोनर चालतात का म्हणजे?
ओके. तुम्ही पहिलं मला वाटतं विचारलं की ब्लड ग्रुप बद्दल. तर ब्लड ग्रुपचं म्हणाल तर एक ऍडव्हान्टेज किंवा एक चांगली गोष्ट अशी आहे की प्लेटलेट डोनेशन मध्ये blood group match करावा लागत नाही. म्हणजे कुठल्याही ब्लड ग्रुपचा डोनर हा प्लेटलेट्स हा कुठल्याही ब्लड ग्रुपच्या पेशंटला देऊ शकतो. तर एक ऍडव्हान्टेज असं मी म्हणेन. दुसरी गोष्ट तुम्ही मला असं वाटतं विचारलं की किती वेळा द्यायला लागतात, बरोबर ना? किती वेळा द्यायला लागतात हे? तर किती वेळा द्यायला लागतात म्हणजे आता ते कसं आहे माहितीये का की हे पेशंट टू पेशंट ठरलं जातं किंवा त्याला त्या पेशंटला आजार कुठला आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट कुठली चालू आहे. म्हणजे असं त्याला काही कुठला थंब रूल नाहीये किंवा त्याला असं काही कुठे लिहून ठेवलेलं नाही की एवढ्या द्यायला पाहिजे, इतक्या वेळेला द्यायला पाहिजे. तर प्रत्येक पेशंटची जी काही रिक्वायरमेंट आहे, ती पेशंटची तब्येत कशी आहे, तो रिस्पॉन्स कसा देतोय पेशंट, त्याला एकदा प्लेटलेट दिल्यानंतर काय रिझल्ट मिळत आहेत, या अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या विचारात घेतात डॉक्टर. आणि मग त्याप्रमाणे मग तो डॉक्टर डिसिजन घेत असतात किंवा कॉल घेत असतात. आपण असं म्हणू की त्या पेशंटला एकदाच द्यायच्या का दोन वेळा द्यायच्या का अजून काही जास्त वेळा द्यायच्यात. म्हणजे काही आजारांमध्ये असं आहे की एकदा प्लेटलेट देऊनही काम होत नाही. आता डेंग्यू सारख्या याच्यामध्ये एकदा प्लेटलेट दिल्यानंतर तो कित्येक वेळा असं आहे की परत परत प्लेटलेट द्यावा लागत नाही. काही आजारांमध्ये येस हो, एकापेक्षा जास्त वेळेला प्लेटलेट द्यायला लागतात. पण हा कम्प्लिटली हा डॉक्टर हा त्या पेशंटचं जी काही प्रकृती आहे, जे काही त्याची ट्रीटमेंट आहे त्याच्यावरती बघून हा कॉल घेत असतात. आता अजून एक तुमचा पुढचा त्या प्रश्नामधला एक पार्ट असा होता की किती जणांकडनं प्लेटलेट्स अशा म्हणजे किती डोनरची आवश्यकता असते असं काही मला वाटतं विचारलं तुम्ही. तर याच्यामध्ये दोन या आहेत प्रकार आहेत ज्या प्रकारे प्लेटलेट्स ह्या घेतल्या जातात. म्हणजे एक ज्याला म्हणतात की SDP म्हणजे सिंगल डोनर प्लेटलेट आणि दुसरं आहे ते RDP म्हणजे रॅन्डम डोनर प्लेटलेट. आता ह्या दोन प्रकारांमध्ये फरक असा आहे की रॅन्डम डोनर प्लेटलेटमध्ये काय होतं की 5-6 ब्लड डोनर्स असतात ज्यांच्याकडनं ब्लड डोनेशन केलं जातं, नॉर्मल आपलं ब्लड डोनेशन केलं जातं आणि नंतर मग एकदा ब्लड डोनेशन करून झाल्यानंतर ते त्यांचं होल ब्लड म्हणजे पूर्ण रक्त ते म्हणतात जे घेतलेलं असतं ब्लड डोनेशन मधनं, त्याच्यामधनं प्लेटलेट्स वेगळ्या करून मग त्या पेशंटला दिला जातात.
आणि SDP donor म्हणजे सिंगल डोनर प्लेटलेट ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये काय होतं की एकच डोनर असतो ज्याच्या रक्तातनं फक्त प्लेटलेट्स काढून घेतल्या जातात. जे मगाशी मी तुम्हाला ती सगळी जी प्रोसेस सांगितली ना, ॲफेरेसिस मशीन मधनं जे काढून हे काढतात, ती त्याच्यात तशी फक्त प्लेटलेट्स काढून घेतात, रक्त परत जातं त्याला आणि त्या प्लेटलेट्स मग डोनरला दिल्या जातात, आपल्या पेशंटला दिल्या जातात. म्हणजे SDP.
तर सलील साहेब, आतापर्यंत तुम्ही SDP आणि RDP बद्दल बऱ्यापैकी माहिती सांगितली, तर तुम्ही अजून काही त्याच्याबद्दल सांगू शकता? म्हणजे तुम्हाला अजून काही सांगावंसं वाटतं का त्याच्याबद्दल?
हा, म्हणजे त्याच्यात एकच आहे फक्त की SDP आणि RD मध्ये बऱ्याच वेळेला डॉक्टर्स काय म्हणतो, म्हणजे हॉस्पिटल्स असतील, ब्लड बँक असतील, तर ते प्रेफरन्स SDP ला देतात. कारण काय होतं, ते एका माणसाकडनं घेतलेल्या प्लेटलेट्स असल्यामुळे ना त्याला बऱ्याच वेळेला असं होतं की त्याची क्वालिटी जी असते ती चांगली असते आणि त्याचे जे काही रिझल्ट मिळणारे असतात ना, ते सुद्धा खूप जास्त चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे SDP RDP पेक्षा बऱ्याच वेळेला सिंगल डोनर प्लेटलेट म्हणजे जे हे आहे ते जास्त करून प्रिफर केलं जातं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की SDP कडनं घेतलेलं जे काही प्लेटलेट्स आहेत की नाही, ते असं होतं की एकापेक्षा जास्त म्हणजे 2 किंवा 3 पेशंटला सुद्धा आपल्याला वापरता येतं. म्हणजे हाही एक त्याच्यामधला ॲडव्हान्टेज आहे. म्हणून RDP पेक्षा कधीही SDP donor आपल्याला जर मिळाले तर ते जास्त चांगलं असतं.
Okay.